नुकतेच तालुक्यातील पाटपिंपरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांच्या कलागुणांना मुक्त व्यासपीठ मिळावे यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा मनीषा उगले व इंडियन आर्मीचे भगवान उगले यांच्या सहकार्यातून ग्रामपंचायत प्रांगणात वार्षिक स्नेह संमेलन विविध उपक्रमांनी सादर होत येथील सादर झालेल्या नृत्यविष्काराने उपस्थित ग्रामस्थांची मने जिंकून घेतली. यावेळी पालकांनीही रोख स्वरूपात बक्षिसांची लयलूट करत विशेष दाद दिली. पाटपिंपरी येथील जिल्हा परिषद शाळेत स्नेह संमेलन विविध उपक्रमांनी साजरे झाले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच नंदा गायकवाड, उपसरपंच रावसाहेब उगले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मनीषा उगले, भगवान उगले, मुख्याध्यापक रामनाथ आरोटे आदींच्या उपस्थितीत पार पडले. यानंतर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमातून बहारदार गाणी आणि नृत्य सादर करत पालकांचे लक्ष वेधले. आमच्या पप्पांनी गणपती आणला, पाटलांचा बैलगाडा, नाद एकच बैलगाडा शर्यत, दैवत छत्रपती आदी गीतांना उपस्थितांनी विशेष दाद दिली. सूत्रसंचालन सुरेश उगले व भाऊसाहेब मोरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्रीधर गीत, संगीता जाधव, खैरू शेख आदींनी परिश्रम घेतले. तसेच शिवा हरणे, भगवान उगले यांचे सहकार्य लाभले. आभार रामनाथ सानप यांनी मानले. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटपिंपरीनं आयोजित केलेला हा वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम पाटपिंपरी या गावात ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर अतिशय उत्साहात साजरा झाला आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सचिव आदरणीय आमचे मार्गदर्शक आरोटे सर, त्याचप्रमाणे उगले सर, त्याचप्रमाणे भगवान भाऊ उगले, ज्यांनी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी मदत केलेली आहे. आणि या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा मनीषाताई उगले, आमच्या सहकारी शिक्षिका जाधव मॅडम, शेख मॅडम आणि गीत सर, त्याचप्रमाणे शेजारच्या शाळेतूनही आमच्याकडे उपस्थित असलेले सोपान उगले सर, कापूसवाडीचे पाटील सर आणि ह्या गावचे सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात महिला वर्गही उपस्थित होता. आणि बोलता बोलता 6 वाजता सुरू झालेला कार्यक्रम जवळपास आता 10 वाजले, म्हणजे 4 तास कसे गेले कोणालाही कळले नाही. म्हणजे अत्यंत आनंदात आणि खरं तर प्रत्येकाचं मन वेगळं असतं, गट वेगळा असतो, पण मनगट एकत्र करण्याचं काम या कार्यक्रमाच्या निमित्ताने झालं. आणि सर्व गावाची जी एक आहे, एकी आहे, एकरूपता आहे, ती आम्हा सर्वांना अनुभवायला मिळाली. आणि नक्कीच ह्या कार्यक्रमानं प्रत्येकातला जो उत्साह आहे तो दुणावलेला आहे, वाढलेला आहे. आणि या कार्यक्रमाचं जे आयोजन आहे प्रत्येकाच्या साक्षीनं, सहकार्यानं आणि मेहनतीनं झालेलं आहे. त्यामुळे मी उपस्थित तुम्हा सर्व मीडियांचे, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, ग्रामसेवक, सदस्य, महिला भगिनी आणि आमचा जो सर्व हा गुणी स्टाफ आहे या सर्वांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.